गोंडगाव येथील ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी संजय राऊत यांच्या उपस्थितीत केला शिवसेनेत प्रवेश. गोंडगाव तालुका भडगाव येथील ज्येष्ठ नागरिक व भडगाव पंचायत समितीचे माजी सभापती अशोक भिवसन पाटील, गोंडगाव विकास सोसायटी माजी अध्यक्ष धनराज बापू व गोंडगाव ग्रामपंचायत सदस्य विक्रम नाना सपकाळ यांनी पाचोरा येथील संजय राऊत व वैशालीताई सूर्यवंशी यांच्या हस्ते उबाठा शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी वंदे मातरम प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय नथू साळुंखे, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष दत्तू मांडोळे, पुरुषोत्तम साठे, बालू भदाणे, ईश्वर पाटील, गोरख मांडोळे आदी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे कार्यकर्ते हजर होते. पाचोरा येथे शिवसेना नेते यांनी गोंडगाव येथील बालिका कल्याणी हिला अद्यापही न्याय मिळाला नसल्याची खंत व्यक्त केली. फास्ट ट्रॅक कोर्टात चालणाऱ्या खटल्याला एवढा वेळ का लागत आहे असा सवाल केला आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव.
ताईला आमदार करत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही आणि एक भेटवस्तू म्हणून तुम्हाला आम्ही आमदारकी देण्याचा प्रयत्न करू. आणि प्रामाणिकपणे हा पाचोरा भडगाव मतदारसंघातला हा तुमचा भाऊ सदैव तुमच्या पाठीशी राहील. पण इथे बसलेले जे भाऊ आहेत ताई, या भावांसाठी तुम्ही आमचं काळीज आहेत आणि हा भाऊ एक तुम्हाला शब्द देतो ताई, हा भाऊच नाही, हे असंख्य भाऊ तुम्हाला शब्द देतात, जोपर्यंत ताईला आमदार करत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही आणि शिवसेनेची ताकद आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही.